नमस्कार सगळ्यांना, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज काही कारणानिमित्त यावं लागलं live. लवकर पटापट जॉईंट व्हा, मग तुम्हाला सांगतो. तर आपला 4चा टायमिंग आहे, पण अचानक आलो आहे त्यासाठी सॉरी.
कमेंट होत्या ना.
हाय हाय ताई, हाय हाय सगळ्यांना. अचानक live आलो त्याच्याबद्दल सॉरी बरं का. काही सांगायचं तुम्हाला, मॅसेज द्यायचं त्याच्यामुळं आलो आहे. मम्मीची तब्येत बरी नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण काय झालं आहे, सगळे नुसते कॉल करतायत, ताई live नाही आले, live नाही आले. फोन पण नाही उचलत, नुसता फोन वाजतोय, वैताग आला. तरी पण मी फोन उचलून उचलून लई जणांना रिप्लाय दिले की ताई मम्मी आजारी आहे, मम्मी आजारी येईल. पॅटर्नसाठी पण लई त्रास दिला आहे. अरे आमचे पॅटर्न कधी देतो, पॅटर्न कधी देतो. शेवटी जेवण नाही केलं अजून, पप्पा पण नाही आले कामावरून, पण मम्मी झोपेतून उठून ते पॅटर्न करायला लागले. मम्मी बोलते मला चांगलं नाही वाटत, एवढे फोन येत आहेत. तर आता तुम्हाला समोरचा कॅमेरा लावून दाखवतो, खोटं वाटेल. मम्मीचा अवतार बघा, हे बघा.
नमस्कार सगळ्यांना.
तब्येत बरी नाही तरी पण एवढे पॅटर्न घेऊन, आणि मी मदत करतो इथं आखायला. ही पेन्सिल घेतले, मी आखतोय आणि ती पण जसं जमन तसं करते.
अरे देवा.
असा विषय. तर काय सांगायचं आता, आपण नाराज नाही केलं. मम्मी बोलते जाऊ दे, कशाला कोणाला काय बोलतो, कुठं फोन उचलतो.
अहो थोडंसं समजून घ्यायला पाहिजे की जर माझ्या जागेवर तुम्ही आजारी असता तर तुम्ही काय केलं असतं. पण काही ताई आहेत ना, एवढा कॉल करतात की ताई तुम्हाला कधी बरं वाटन, मग आमचा पॅटर्न कधी देणार, मग तुम्हाला संध्याकाळपर्यंत बरं वाटलं तर संध्याकाळपर्यंत रेडी करा पॅटर्न, उद्या सकाळपर्यंत तरी टाका, काहीतरी करा, आमचे ब्लाऊज पडले, तुमच्या भरोशावर बसलो तर आम्ही. तर अशा कमेंट येत आहेत सगळ्यांच्या, पण मी तरी काय करू. जय सद्गुरू. तर मैत्रिणींनो, मला बसवत पण नाही, मला उभं पण राहत नाही, माझी एवढी तब्येत डाऊन आहे आणि माझ्या घरात कोणी करणारं पण नाही आहे, पण कोणी समजूनच घेईना, मुलं तरी काय करतील सांगा. त्यासाठी आता नितीन मला बोलला की मी ना live जाऊनच रिप्लाय देतो. आणि हे बघा, मला बसवत नाही, मी कमराला बेल्ट लावलाय तेव्हा बसले, कारण उभं राहायची तर अजिबात ताकद नाही आहे. आणि माझे कस्टमर आहेत त्यांचे पण फोन येत आहे की ब्लाऊज आम्हाला पाहिजेत, तर का म्हणजे ते पण द्यायचं मला, पण काय करणार मी, जर तब्येतच बरी नाही तर मी काय करू सांगा.
तर भरपूर ताईंच्या एवढे फोन आले तर आणि बोलताना आता काय बोलू मी खरंच.
क्लासवाले पण बंद करून टाकले.
हा, तर क्लास पण बंद आहे, काहीच नाही. पण तरी पण ताई कॉल करून म्हणतात की नाही ताई तुमच्या क्लासचे रील बघितले आम्ही, क्लास तर चालू आहेत, मग तरी तुम्ही पॅटर्न द्यायनात, मग तुम्ही खोटं तर नाही ना बोलत. अहो मी कशाला खोटं बोलू, जे आहे ते आहे. मी रिअलमध्ये सगळं दाखवते, पण खरं का नाही पटत आहे, विश्वास का नाही बसत आहे, मला खरंच कळत नाही. तर मला असं म्हणायचं आहे की जर माझ्या जागेवर तुम्ही असतात तर तुम्ही काय केलं असतं? तुम्ही कोणते व्हिडिओ बघितले का माझे आलेले? आणि जे काही थोडे अगोदर बनवलेले रील्स वगैरे त्यांनी तिने अपलोड करतोय, त्याला जसं जमन तसं. व्हिडिओ वगैरे कोणते बनवले नाही ना, मी कोणतं ब्लाऊज शिवलं ना, मी कोणत्या कामाला हात लावला, कारण खरंच माझी तब्येत डाऊन आहे. तर आता मी मजबुरीने उठले, मजबुरीने, मला बरं नसताना. तर नितीन मला म्हणला मम्मी मी live पण जातो. तर ते live चं तर नंतर त्याने अचानकच चालू केलं, पण मी काम करते त्यालाच नाही बघवलं, कारण माझी अवस्था बघा. तर आता काय बोलू मी, <laughs> नितीनच बोल.
तर पाऊस पण खूप चालू आहे.
आणि एवढा पाऊस चालू आहे ना,
तुमच्याकडे पाऊस चालू आहे का? तर आता रिप्लाय तरी कसा देणार, त्याच्यामुळं बोललो आता live जाऊनच रिप्लाय देतो, म्हणजे तो व्हिडिओ कसा शूट होईल आणि अपलोड करता येईल, तर सगळेच बघतील ना. कारण आपण नाटक थोडी करतो. आता आजारी पडल्यावरती तुम्हाला माहिती आहे, महिना महिनाभर दुखणं येतं, कधी आठवडाभर. तर मम्मीला बोललं आता कायमचं जर काम आपल्याला करायचं आहे तर सध्या आराम जेवढा करेल तेवढा कर.
पण नाही हो, थोडंसं जरी झोपलं तर आराम नाही.
पण
फोन कंटिन्यू बंद करून ठेवावा तर तिकडनं म्हणतील फोन बंद करून ठेवते, उचलत नाही, बाई घमेंडी झाले असं पण बोलते. फोन उचलावा तर मुलं काय रिप्लाय देणार. आणि मला ना बोलायची पण ताकद नव्हती, त्याच्यामुळे मी कोणाचा फोन म्हणजे मला पोरं आणूनच देत नव्हती फोन. पण आज ना म्हणजे हद्दच झाली. तर मला असं वाटलं की ना ते फोन उचलण्यापेक्षा ना काम केलेलं बरं. मी बसल्या बसल्या मला जेवढं शक्य होईल तेवढं आता मी करते, काय करणार. आणि ज्या ताईंचं रुटीन आता जे live शिकत होत्या त्यांचं रुटीन तुटलं त्याबद्दल सॉरी, कारण ज्या ताई म्हणजे उत्सुकता होती त्यांना शिकण्याची, थोडं बरं वाटलं की मी live येऊन शिकवणारच आहे, काय टेन्शन घेऊ नका, जसं शक्य होईल तसं 10 मिनटं तर 10 मिनटं, 20 मिनटं तर 20 मिनटं. तर हे बघा आता हे नितीनने ना काही आखले आणि मी त्याच्यावर नावं टाकलेत. तर आता मला जसं शक्य होईल तसं मी कटिंग करते. आणि थोडंसं समजून घ्या, तुमचे पॅटर्न मिळणारच आहेत तुम्हाला. मी कोणाचे पैसे अगोदर घेऊन घेतलेले नाही आहेत पैसे. तर मी असं पण सांगितलं त्या ताईंना कॉल करून की ताई मी कोणाचे पैसे नाही घेतलेले. असं नाही की बाबा तुम्ही मला एवढा त्रास देताय कॉल करून की द्याच द्याच आणि काय पण करा, संध्याकाळपर्यंत द्या आणि उद्या सकाळपर्यंत द्या. माझ्या तब्येतीचा विचारच करत नाही. तर मी माझं हेच म्हणणं आहे की मी कोणाचे पैसे नाही अगोदर घेतलेले. जेव्हा पॅटर्न तयार होतील त्यानंतर मी तुम्हाला मेसेज करते की हे बघा ताई तुमचे पॅटर्न रेडी झाले, त्याच्यानंतरच तुम्ही मला पैसे टाकायचे. मी कोणाच्या आधी पैसे घेत पण नाही आणि मला नको पण आधी कोणाचे पैसे. जर मी आधी पैसे घेतले असते तर काय केलं असतं? खरंच मला नाही समजत बाबा. आणि एक स्त्री जर दुसऱ्या स्त्रीला समजून घेत नाही म्हणल्यावर काय बोलायचं.
रमेश देशमुख.
कशा आहात ताई, तब्येत चांगली आहे का? नाही ना, बरं नाही वाटत आहे तरी बरंच काम करते.
म्हणजे मी
मीना राजपूत, आजारी पडलंच कोणी नाटक नाही करत. हा हो, ते तर आहे. आपलं स्त्रीला सगळ्यांना माहिती आहे, एक लेडीज एक लेडीजला समजून घेऊ शकते, सगळ्यांना माहिती आहे. पण सगळे सारखे नसतात ताई. काय सांगायचं.
हो नितीन, आजच आला पाऊस.
हो, आज भरपूर आलाय पाऊस आणि काय आज घराच्या बाहेर पण नाही जाणं झालं, कारण पाऊसच तेवढा पडतोय.
रात्रीपासून लागलाय, श्रावण महिन्यात पाऊसच असतो.
तर कोणी काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. मम्मीला बरं वाटलं ना तर ज्याला नाही जमत आहे आता समजा बरोबर आहे तुमचं, पण मम्मी बोलते की एक रुटीन लागते डेली live येण्याचं, तर ते शिकत राहतं, पुढं शिकता येतं. पण जरी काही फिसकटलं तरी पण मम्मी आहे तुम्हाला सपोर्टला, तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका. आपले प्रश्न वगैरे विचारत राहा, त्याचा रिप्लाय तुम्हाला येणार आणि समजून तर मम्मी तुम्हाला घेते, त्यामुळे टेन्शन घेऊ नका, मी आहे.
आणि पॅटर्न पण मिळणार आहेत.
तुमचे प्रश्न तर मी वाचतोच, सगळ्यांना कमेंटला रिप्लाय पण देतो. जरी live नाही आलो, जरी काही शिकवलं नाही तरी आपलं लक्ष आहे चॅनलवरती, टेन्शन घेऊ नका.
आता 59 जण live येतं आणि 5च लाईक येत बघ.
फक्त तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. मध्ये मध्ये वाटलंच तर live येत जाईल 2 दिवसांनी. आता मम्मीला हॉस्पिटलला घेऊन जायचा प्रयत्न करतो आता, पण कारण काय तिला मानक्याला जास्त आणि मानेला आपलं सॉरी मानेला आणि कमरेला जास्त त्रास होतोय, कारण मशीन क्लास आणि प्लस मम्मी ते ट्युशन घेते, त्याच्यामध्ये कापाकापी घरचं काम, तर त्यांनी जास्त वाढलाय त्रास. आणि त्यात पावसाळा पण आहे, थंडी पण आहे.
आणि माझा ऍक्सिडेंट झालेला आहे, त्याच्यामुळे मला त्रास.
हां, मम्मी एकदा पडली होती चुकून, माझ्याकडनंच पडली होती गाडीवरनं, तेव्हा लागलं होतं. तो पण त्रास, आणि थंडीमध्ये सगळ्यांना कंपल्सरी होतोच हाडांचा त्रास. तर हे सगळं झालंय आता, याला काय करू पण नाही शकत आपण, इलाज नाही.
औषधं चालू आहेत, असं नाही की मी डॉक्टरकडे गेले नाही किंवा मला झोपून राहायचं, मी नाटक नाही करत आहे. कारण मला पण वाटतं की म्हणजे आता मी असं एवढं राडा टाकून तर झोपू नाही शकत किंवा घरात मी मुलांना उपाशी तर नाही ठेवू शकत. कोणाला ना कोणत्या स्त्रीला असं नाटक करायची गरज नसते. तर मी नाटक वगैरे असं काही नाही, खरंच रिअलमध्ये माझा ॲक्सिडेंट झालेला आहे. अगोदर खूप मोठा ॲक्सिडेंट झाला होता, त्याच्यामुळे मला मार लागलेला आहे. त्याच्यामध्ये माझं गर्भपिशवीचं ऑपरेशन पण झालेलं आहे, मी जेव्हा 18 वर्षाची होते तेव्हा. तर तो पण त्रास म्हणजे आता कमरेचा त्रास झालाय मला आणि खूप एवढा त्रास की अक्षरशः म्हणजे मी झोपूनच होते, 2-4 दिवस झाले झोपूनच आहे, काहीच काम केलं नाही मी. फक्त मुलं भाजी वगैरे हे ते कापून ठेवतात, मग कसं तरी मी येऊन फोडणी देते, मुलं शिजवतात, कसं तरी डाळ भात खिचडी भात असं आमचं चाललंय रुटीन. तर मला बरं वाटलं की मी काम करणारच आहे. फक्त समजून घ्या तुमच्या ताईला की बघा आजारी पडण्याचं कोणीच म्हणजे असं म्हणजे मला असं जीवाला लागलं की काय ताई म्हणतात की ताई तुम्ही नाटक वगैरे तर नाही ना करत, तुमचं नेहमीच काय ना काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही आमची पॅटर्न कधी देणार. तर मी काय कोणाचे पैसे नाही घेतलेले, त्याच्यामुळे मला काय असं बोलू नका आणि कोणी काय असं कमेंट पण करू नका किंवा कॉल करून पण असं बोलू नका, कारण जे भोगतं ना त्यालाच माहिती असतं स्वतःचा त्रास काय असतो ते.
तर समजून घ्या एक लेडीजला. आणि डे नाईट माणूस काम करून करून किती करणार आहे? मी काही मशीन नाहीये, मी पण माणूस आहे. तर चांगल्या चांगल्या माणसं आजारी पडतात, ज्यांना काही काम नाही, फक्त घरातलं जेवण करतात, घरात राहतात, त्यांना पण त्रास झाल्याच्या नंतर तुम्हाला माहिती आहे आजकाल पाऊस एवढा पडतोय. तर श्रावण महिन्यात आता सुरू झालाय, आता तर जास्तच पाऊस येईल, पण इकडे मुंबईला जास्तच पाऊस असतो. आणि पावसाळ्यामध्ये ना एवढं थंड वातावरण आहे, आता पण बाहेर पाऊस चालू आहे कंटिन्यू. आणि त्याच्यामुळे ना इथं लादी, कारण इथं मातीचा काही संपर्क येत नाही, लादीमुळे जास्त त्रास होतो हाडांना. म्हणजे ज्यांना मार लागलेला आहे किंवा काय झालेलं आहे त्यांना जास्त त्रास होतो. आणि माझं कंटिन्यू एवढं वर्ष झाले मी बसून काम करते, तर मला गॅपचा पण प्रॉब्लेम आहे, मानात आणि कमरात गॅप आहे. तर ते पावसाळ्यामध्ये थंडीमध्ये ना मला जास्त त्रास होतो त्या गोष्टीचा. तर नाटक नाही करत आहे मी, नाही तर मला हौस नाही असं बेल्ट वगैरे लावायचं. मानाचा पण बेल्ट आहे, कमरेचा बेल्ट आहे, पण मी व्हिडिओमध्ये कधी दाखवत नाही. पण ज्यावेळेस मला खरंच त्या लावायचीच गरज पडते तेव्हा मी लावायलाच लागतो मला. असं आहे, तर समजून घ्या जरा.
नर्मदाताई ते बोलतात डॉक्टर सांगतात की ते खसखस खायची एक चमचा हाडांसाठी.
मी ते पण केलंय. हा, पाठीमागं पण एका ताईने मला कमेंट केली होती, मी बसमधून पडले होते आणि अगोदर एक व्हिडिओ टाकलेला आहे बघा, त्याच्यामध्ये मी खूप आजारी होती, माझी आई मला भेटायला आली होती. तर त्यावेळेस पण मला एका ताईंनी सांगितलं होतं की खसखस आणि डिंक ते मिक्सरला फिरून खायचं. तर मी ते पण केलंय ताई. पण काय म्हणतात ना, एकदा शरीराची आपल्या वाट लागली ना की ती परत किती तुम्ही औषधं खा किंवा काही करा, जो त्रास व्हायचा तो होतोच. आणि तो मार लागलेला त्रास आहे ना तो पावसाळ्यामध्ये किंवा थंडीमध्येच होतो. बऱ्याच ताईंना ज्यांना त्रास असेल त्यांना माहिती असेल, आणि ज्यांचे ऑपरेशन झालेले आहेत त्यांना तर माहित असेल कमरेचा काय त्रास असतो ते. ते किती तुम्ही औषधं खाल्ले काही खाल्लं तरी जेव्हा त्रास व्हायचा तेव्हा होतोच. तर
ताई मी तुमचे व्हिडिओ 4-5 वर्षापासून बघतोय.
4-5 वर्षापासून, 4-5 वर्ष झालेच नाही ताई चॅनलला, 5 वर्ष नाही झाले आपल्या चॅनलला.
हम्म. <chuckles> एकच वर्ष झाले. 2 वर्ष झाले लाईफला.
हा, 2 वर्ष होत आलेत आता, 1.75 वर्ष झाले असतील किंवा 2 वर्ष झाले असतील, 5 वर्ष नाही झाले चॅनलला.
हां. खरोखर कष्टाला सलाम. असू द्या, thank you. चला.
धन्यवाद ताई. पण म्हणजे मला ते म्हणायचंय 5 वर्ष नाही, 2 वर्ष झाले असतील चॅनलला.
अलकाताई बोलतात कुठे राहता तुम्ही?
ताई मी पनवेलला राहते.
ताई मी मेसेज केले व्हॉट्सअप पॅटर्नसाठी तेवढे बघा.
हो हो, सगळ्याचे मेसेज बघणार आहे, मला वेळ मिळाला की तुमच्या सगळ्याचे रिप्लाय पण देणार आहे.
पुष्पा.
झाले असं की आता घरातलं काम पण थोडंसं नितीनलाच बघतोय, नितीनलाच करायला लागतं, चहा कर, झाडू घे, भांडे घास, असं तर मुलं मदत करतात. आणि तुम्हाला तर माहिती आहे सगळ्या गोष्टी, तर त्याच्यामुळे थोडंसं.
मी फोन इथंच ठेवलेला आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हा, फोन नितीन उचलतो, पण कधी कधी काय होतं पोरं पण वैतागतात हो, कारण खूप फोन येत राहतात.
तरी काम आपलं चालूच आहे, आता प्रयत्न करतोय प्रत्येकाचे, ज्यांचे अर्जंट आहेत ते थोडं थोडं करून आता उठ बस करून कसं तरी आपण देऊ करून.
पुष्पाताईंनी मेसेज केलाय ना व्हॉट्सअपला.
टेन्शन घेऊ नका.
आणि आता बघा ना, एवढ्या जणी live येतात पण लाईक फक्त 6च येतात.
तर लाईक पण करावं, कारण नितीननी तुमच्यासाठी म्हणजे सगळ्यांची काही ताईंची खूप खरंच मनापासून धन्यवाद की त्यांचे युट्यूबला मेसेज आले, नितीननी वाचले ते, तेव्हा तो मला सांगत होता की मम्मी भरपूर ताईंचे मेसेज आले की ताई तब्येत बरी नाही का, बरं वाटतंय का, तुमची तब्येतला काय झालंय, किंवा तुमचं का तुम्ही डॉक्टरकडे जा, काळजी घ्या, आयुर्वेदिक डॉक्टरकडे जा, असं बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या. तेव्हा नितीन बोलला की सगळे काळजी करताय तर मी थोडंसं live जातो. म्हणलं ठीक आहे.
अंजना कदम ताई, तुमची तब्येत कशी आहे?
हो, तब्येत ठीक नाहीये, पण पहिल्यापेक्षा थोडीशी म्हणजे मी जबरदस्ती उठले आता, कारण खरंच काय सांगायचं आहे ते बरं आहे. बरं वाटलं की देणार आहे पॅटर्न सगळ्यांना. हे बघा, मी आता हे ना बसल्या बसल्या म्हणजे मी असं मला चेन पडा की, कारण एवढे फोन येतात, एवढे हे होतं, तर मला पण तुमची काळजी हो, कारण मला पण समजतं आता सगळे सण आले तर तुम्हाला पॅटर्न पाहिजे तर बरोबर आहे. तर हे बघा, आता हे मी 2-3 कटिंग केले तर, आणि आता हे कटिंग करायला घेतलंय निखिलने, नितीनने हे आखायला घेतले.
तर एवढे आता आखलेच.
हा, आणि हे बघा, ही म्हणजे जसं तुम्ही साईज सांगितली त्या साईजनुसार मी बाही कटिंग केलं. तर ते आधीच आखलेलं होतं, फक्त मी आता कापले आणि नितीन आखतोय. जे paper पॅटर्नची ऑर्डर ज्या ताईने दिली होती त्यांचे बनवलेले, त्यांचे आखले ते बघा. तर ते आता ते ड्रॉइंग करतो त्या पेपरवरती, आणि ते आधीच मी कटिंग केलेले होते आणि आता मी फक्त कापायचं काम करते. तर कापून ठेवते, बरं वाटलं की तुमची पॅटर्न तुम्हाला मिळते. हे बघा, ही बाही छोटी बाही आहे, म्हणजे मीडियम साईजची 7.5ची बाही आहे, त्याच्यात 1 इंच शिलाईसाठी. आणि ही म्हणजे साईजनुसार ही 40 साईजची बाही आहे आणि ही आहे 10 उंचीची, त्याच्यामध्ये 1 इंच शिलाईसाठी 11 इंचाची बाही आहे. तर पॅटर्न तुम्हाला प्रॉपर म्हणजे असं नाही की फसवा फसवीचे कामं नाही, तुम्हाला जे पाहिजे ते प्रॉपर व्यवस्थित ठेवल्यानंतर लगेच तुम्हाला ब्लाऊज कटिंग करता आलं पाहिजे. मधुरा ताई म्हणतात काळजी घ्या. हो ताई, काळजी घेतेच आहे. मला उलट असं झालंय की मी कधी पटकन बरी होईल आणि मी कधी पटापट कामं करेन तुमचे, असं झालंय मला पण.
माधुरी.
डाळिंबाचा डाळिंबाचा ताई.
नाही, चुकून आलं ते, चुकून आलं, चुकून झालं.
हा का? अच्छा, चुकून वेगळा शब्द पडला आहे. ठीक आहे ताई, होतं मिस्टेक होतं, मी समजू शकते.
चालेल की लवकरच बरं वाटल्यानंतर मम्मी live शिकवेल तुम्हाला, त्यात काय टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका. तर थोडीफार बरी आहे पण थोडं नाही आहे जरा, आता तुम्ही बघताय समोर समोर. तर प्रयत्न करू आपण लवकरात लवकर रिकवर व्हायचा, आपल्या हातात नाही तरी पण.
कारण आपली मेहनत तशी आहे, तर काय सांगू शकत नाही. मध्ये मध्ये चालूच असते. तर सगळ्यांचे मनापासून आभार, सगळ्यांनी कमेंट केल्याबद्दल.
पॅटर्न पण बनवणं सोपं नाहीये.
हो, पॅटर्नसाठी काय आपल्याकडे मशीन बिशीन असेल तर बरं झालं असतं, ते पण आपल्या हाताने डायरेक्ट कैची वगैरे रुतते, ते सगळं रेष मारा, परफेक्ट आलं पाहिजे, इकडं तिकडं झालं नाही पाहिजे, डोळ्याला पण ताण, ते लय डेंजर, कष्ट लय खतरनाक आहेत.
हाताने आणि साईजनुसार बनवून देतो.
तर ते का आता काय बोलू नाही शकत, आहे ते आहे.
कष्टाशिवाय काय नाही. कोणतंच काम आहे ते बिना कष्टाचं नाही. तुम्ही जरी शिकताय तरी तुम्हाला पण कष्ट करायचंय.
नितीन नंबर दे.
मला
कोणाचा नंबर देऊ माझा? अलका काळे.
नितीन नंबर दे.
तो Savita fashion चा आहे, माझ्याकडेच असतो. तुम्ही त्याच्यावरती बिंदास मेसेज करा, बघतो मी.
नाही, त्यांना नंबर नसेल माहिती, सांग नंबर.
त्याचा नंबर ना
हा.
माझ्या याच्यात आहे बघ, Savita T fashion search मार माझ्या फोनला.
सांगते ना, घे. 816924.
थांब एक मिनटं थांब, एक एक सांग. मम्मी नंबर सांगते, नोट करा.
हा, 8169241909 हा व्हॉट्सअप नंबर आहे. फक्त मेसेज करा जर तुम्हाला पॅटर्न पाहिजे असतील तर. आणि म्हणजे दुसरं काही बोलण्यासाठी किंवा कशासाठी कॉल नका करू, कारण एवढे कॉल येतात ना, अक्षरशः काय सांगायचं तुम्हाला. तर हा नंबर पॅटर्नसाठी हा.
तर पॅटर्नसाठी मम्मीने नंबर दिलेला आहे. नितीन दादा तू लग्न करून टाक. अच्छा, पोरगी बघा मग.
एक काम करा तुम्ही, नितीनसाठी मुलगी बघा, आपण करूया लग्न, मला काही प्रॉब्लेम नाहीये. आणि ज्या मुलीला सोशल मीडियाची आवड असेल, कारण आमच्याकडे आल्यानंतर चॅनल वगैरे याच्यात यायला लागेल, तर अशी मुलगी बघा. आणि आम्हाला गरीब घरातली, आम्हाला हुंडा वगैरे काही नकोय, काही देणं घेणं नकोय, एक नारळ आणि मुलगी अशी आमची अपेक्षा आहे. तर नितीन तर माहीतच आहे तुम्हाला, नितीनचा स्वभाव माहिती आहे, आमची फॅमिली पण माहिती आहे. तर असल मुलगी खरंच तर खरंच सांगा, आणि नितीनचं लग्न आपण करून टाकू. नाही, तुम्ही स्वतःची काळजी घ्या.
तर तर चालन, live आता बंद करतो. तुम्हाला तर समजलं, तोच मॅसेज द्यायचा होता सगळ्यांना, कारण सगळ्यांना समजलं पाहिजे नेमकं हाईट कुठं ताई काय झालंय काय नाही. तर सांगितलं तुम्हाला आता सविस्तर. तुमच्या मुलांचे संस्कार खूप छान आहेत. हो हो,
कांचन ताई म्हणतात.
Thank you ताई, thank you.
जोरात बोल ना जरा.
येतोय येतोय आवाज येतोय, सगळ्यांना आवाज येतोय माझा.
धन्यवाद म्हणून सगळ्यांना. नितीन आमचा लाजतो बोलायला, नितीनला थोडी लाज वाटते बोलायला, म्हणजे त्याच्याबद्दल बोलल्यावर त्याला लाज वाटते बोलायला, जरा मोठ्याने बोल.
तर काहीच विषय नाही, आजचा एवढाच विषय आपला. तर thank you so much सगळ्यांनी कमेंट केल्याबद्दल. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. आम्ही पण काळजी घेतो, तुम्ही पण घ्या. तर येऊ लवकरच live परत आणि मम्मी लवकर बरी होईल अशी कमेंट करा. आणि चला तर मी बंद करतो live. चला मम्मी, तुला काय सांगायचं आहे लास्टचा मॅसेज?
काही नाही, मला बरं वाटलं की मी live येणार आहे, व्हिडिओ पण येतील.
मम्मीला बरं वाटलं की लगेच live चालू करेल.
आणि जर समजा अगोदर आता काही असे व्हिडिओ आहेत ते बनवलेले आहेत, तर ब्लाऊज कटिंग स्टिचिंग विषयी जे काही अगोदरचे व्हिडिओ बनवलेले आहेत ते भरपूर आहेत मोबाईलमध्ये.
आणि
एडिटिंग करायला वेळ नाही मिळाला, तर मला थोडंसं बरं वाटलं की मी ते अगोदर अपलोड करणार आहे व्हिडिओ, तर तोपर्यंत व्हिडिओ बघा आणि चांगलं बरं वाटलं की मी live पण येणार आहे. टेन्शन घेऊ नका, तुम्हाला शिकायचं आहे, तुम्हाला ज्यावेळेस मी live येईन त्यावेळेस वही पेन जवळ ठेवा. बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट असतात की ताई आम्हाला ह्या साईजसाठी किती घ्यायचं, त्या साईजसाठी किती घ्यायचं, कोणत्या साईजसाठी कोणता मुंडा लावायचा, तर ह्या बऱ्याच ताईंच्या कमेंट असतात. तर त्याच्यासाठी वही पेन जवळ ठेवायचा आणि लिहून घ्यायचं. प्रत्येक साईजचं मी जेव्हा सांगते तेव्हा नोट करून ठेवायचं, म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. सारखं सारखं तुम्हाला फोन करायची, म्हणजे फोन तर करूच नका तुम्ही, पण विचारायची गरज नाही पडणार. आणि तुम्हाला कायमस्वरूपी वहीमध्ये लिहिलेलं राहील, म्हणजे आयुष्यभर. आणि असं मनापासून शिका की तुम्हाला पण स्वतःचा क्लास घेता येईल, तुम्हाला दुसऱ्याला शिकवता येईल. आपलं ज्ञान दुसऱ्याला दिल्याने कमी होत नाही, ते वाढत जातं. तर माझी एकच इच्छा आहे की तुम्ही मनापासून शिका. आणि ज्या काही ताई आहेत ना त्या फक्त त्यांना शिकायचं नसतं, फक्त त्या कमेंट करून मोकळं होतात काहीतरी. तर असं कोणी वाईट साईड कमेंट पण करू नका, कारण त्या दिवशी पण live मध्ये जी वाईट कमेंट आली तर खूप मनाला लागलं माझ्या, आणि मला असं वाटलं की त्याच्यानंतरच माझी तब्येत बिघडली. तर वाईट कमेंट कोणी करू नका. मी जे करते ते चांगल्यासाठीच करते. ज्या ताईंना नसेल बघायचं नसेल आवडत, किंवा ज्या ताईला माझा चॅनल आवडत नसेल किंवा मी शिकवलेलं आवडत नसेल, माझा राग येत असेल, तर त्या ताईंनी नाही बघितलं तरी चालेल. आमची काही जबरदस्ती नाही आहे. ज्यांना खरंच इच्छा आहे मनापासून त्यांच्यासाठी मी live येते, कारण त्यांचे फोन येतात, मेसेज येतात किंवा कमेंट येतात की ताई तुम्ही या live, आमचा क्लास घ्या, क्लास घ्या, आम्हाला शिकवा, त्याच्यासाठी. आणि फेसबुकला पण मी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली, तर तिकडं पण भरपूर चांगल्या चांगल्या कमेंट येतात ताईंच्या की ताई आम्हाला शिकायचं तुमच्याकडून. तर तिकडं पण मी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली पहिल्यापासून, शिवण क्लासचा पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस, तर तिकडं पण जाऊन बघा. Savita t fashion नावानेच फेसबुकला पण आपला चॅनल आहे. आणि इंस्टाग्रामला Savita Totare 09 ह्या नावाने ID.
09.
तर तिकडं रील्स वगैरे टाकते मी, काही बोलून पण छोट्या मोठ्या माहिती असतात त्या पण टाकते. तर तिकडं आज आपले कंप्लीट किती झाले, 1000 सबस्क्रायबर झाले ते इंस्टाग्रामला.
1000 फॅमिली.
इंस्टाग्राम फॅमिली आपली झाली 1000, तर त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि Savita t fashion फेसबुकला तिकडे पण आपली 3000 फॅमिली झाली, तर त्याच्याबद्दल पण मनापासून धन्यवाद. ज्या ताईंना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगितलं, तर तिकडे पण जाऊन फॉलो करा.
तर हा आपला पेज आहे, हा पेज आहे Savita t fashion, जाऊन तिकडं सर्च करा.
फॉलो करा, सर्च करा आणि खरंच मनापासून शिका. तुम्हाला स्वतः स्वतः पण काहीतरी करता येईल आणि दुसऱ्यासाठी पण काहीतरी करावं अशी माझी इच्छा आहे. म्हणजे तुम्ही करावा. आता जर तुम्ही मनापासून शिकला, तुम्हाला चांगलं व्यवस्थित ब्लाऊज कटिंग स्टिचिंग आलं तर तुम्ही दुसऱ्याला शिकू शकता घरात बसल्या बसल्या. आता बऱ्याच ताईंचा असं गैरसमज असतो की ताई घरात बसल्या बसल्या पैसे कमवते, पण याच्या मागं स्ट्रगल आहे, याच्या मागं मेहनत आहे, याच्या मागं कष्ट येतं. आणि तुम्ही पण करा. मी असं म्हणत नाही की फक्त मीच करते, माझ्यापर्यंत लिमिटेड ठेवलं नाही मी. जर मला जर तुम्हाला खरंच मनापासून शिकवायचं नसतं तर मी हे काही चॅनल वगैरे खोललंच नसतं किंवा दाखवलं नसतं, काही रिअल आहे ते सांगितलं नसतं. पण मला मनापासून वाटतं, माझ्या बाजूला जरी तुम्ही येऊन दुकान टाकलं तरी मला माझं दुकान नाही आहे. बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट आहेत की ताई तुमचं शॉप कुठे आहे, दुकान कुठे आहे. माझं दुकान नाही, मी घरात काम करते. आणि बघा देवाच्या समर्थांच्या कृपेने माझं मन साफ आहे, मी इमानदार आहे, म्हणून माझ्याकडे एवढं काम येते. नाहीतर मी घरामध्ये आज बघा तुम्ही दुकानामध्ये जाऊन बघा, दुकानात पण एवढे कपडे नाहीत एवढे माझ्याकडे येतात. का? इमानदारी आणि प्रामाणिकपणा त्याच्यामुळे येते. तुम्ही पण मनापासून शिका, प्रामाणिकपणे काम करा, तुमच्याकडे पण 100% तेवढे ब्लाऊज येतील. आणि मनापासून शिका. ज्या छोटे मोठे प्रॉब्लेम असतील ते मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते. व्हिडिओ पण मनापासून बघा, नुसतं लाईव्हच नका बघू, व्हिडिओ पण बघा, रील्स पण बघा. मी टायटल लावलेला असतो, त्या टायटलमध्ये म्हणजे तो व्हिडिओ जरी रील्स जरी असली ना, ती जर मनापासून तुम्ही बारीक लक्ष देऊन ऐकली किंवा बघितली त्याच्यामध्ये नेमकं काय चाललंय, तर तुम्हाला त्याच्यातून पण भरपूर शिकण्यासारखं आहे. अशाच रील्स बनवते मी. आणि आपले व्हिडिओ काही असे आयरे म्हणजे आलतू फालतू नसतात, शिकण्यासारखेच असतात. असं नाही की मी काहीतरी तुम्हाला स्टोऱ्या सांगते, असं सांगते, तसं सांगते, असं काही नाही. आहे ते रिअल आहे, चोरून लपवून काहीच नाही, सगळं रिअलमध्ये दाखवते. असं नाही की शिकवते वेगळं, मी करते वेगळं, असं काहीच नाही. जे आहे ते रिअलमध्ये. तर माझी एवढीच इच्छा आहे की मनापासून शिका जे शिकता ते. आणि व्हिडिओ बघा, जरी कधी व्हिडिओ नाही आले तर पहिले व्हिडिओ बघा तुम्ही जाऊन तुम्हाला. आणि एक व्हिडिओ तुम्ही डबल डबल बघा. एखादी गोष्ट नाही समजली ना तर डबल बघितल्यानंतर काय होतं, आपण ज्यावेळेस व्हिडिओ बघत राहतो ना त्यावेळेस बघता बघता अचानक आपल्याला कोणतरी फोन येतो किंवा आजूबाजूला लक्ष जातं किंवा मुलं काहीतरी विचारतात आणि त्याच्यामध्ये ते ती जी गोष्ट सांगितलेली असते ती निघून जाते, मेन पॉईंट असते ते. आणि मग त्याच्यामुळं ते तुमच्या लक्षात राहत नाही की अरे हा यांनी सांगितलं का नाही सांगितलं. व्हिडिओ बघताना कधी पण निवांत बघा, मनापासून बघा, नाही कळाला डबल बघा.
तर ताई न्यू पनवेल नाही, पनवेल, पनवेलमध्ये हे दोन पनवेल आहेत, न्यू पनवेल, पनवेल, नवीन पनवेल.
ओल्ड पनवेल.
हा
हा, तर आम्ही उरण रोडला आहे.
उरण रोड साईट आहे आपला, एकदम हायवेच्या बाजूला. तर मम्मीचे इंस्टाग्रामला 1K family complete झाले, त्याबद्दल कॉंग्रॅच्युलेशन करतो चॅनलमधून मम्मीला.
ज्योती कांबळे ताई म्हणतात परमेश्वर तुमची खूप चांगलं करेल, तब्येतीची काळजी घ्या ताई. ज्योतिताई नमस्कार, धन्यवाद तुमचे मनापासून. न्यू पनवेलला कुठे? न्यू पनवेलला कुठे ताई? न्यू पनवेलला नाही, ओल्ड पनवेलला राहत होतो आम्ही.
न्यू पनवेल नाही सांगितलं त्यांना पनवेल.
हा, न्यू पनवेलला कुठे ताई?
माझाही चॅनल आहे. रुपाली ताई म्हणतात माझाही चॅनल आहे, मी शिलाई काम करते.
नक्की बघेल.
हा ठीक आहे ताई.
सर्च मारून बघेल, लाईक पण कराल, टेन्शन घेऊ नका.
हा,
आम्ही पण दुसऱ्याचे चॅनल बघतो, असं नाही की आमचे चॅनल तुम्ही बघा.
असं नाही की आमचा चॅनल आहे म्हणून आम्ही कोणाचं बघत नाही.
आम्ही पण वापरतो यूट्यूब वगैरे सगळं सोशल मीडिया, दुसऱ्याचं बघ,
हा, तर नितीन सगळं करतो आणि टेन्शन घेऊ नका रुपाली ताई.
टेन्शन घेऊ नका. ओके, तर चला बाय बाय. आता हे पण काम आहेत, कामं करून घेतो आणि जेवणात पण आता मदत करायची मम्मीला.
तर आता चला नितीनसाठी. हा, आणि
तर पाऊस काही बंद होत नाही.
हे बघा पाऊस, खूप पाऊस चालू आहे खूप. तुमच्याकडे कोणाकोणाकडे पाऊस चालू आहे त्यांनी सांगा कमेंट करून.
मला तर तुम्ही बघू शकता, गार हवा लागते एकदम, एकदम थंड थंड वाटतंय गॅलरीमध्ये.
नितीन, तू खूप खरंच आईची काळजी घेतोस. सविताताई तब्येतीची काळजी घेतो. तर आता आहे ना, सगळ्यांनी नितीनसाठी एक एक लाईक करा पटापट.
हो मम्मी.
नितीनसाठी लाईक करा एक एक.
तुम्हाला एकदा फोन केला होता, त्यानंतर मी फोन केला नाही, मला माहीत नाही नंबर. काय हरकत, काळजी घ्या तुम्ही.
आता सांगितलं live मध्ये. आ
ज्योतिताई, ओके ताई, ओके ओके, वाचले का मी.
ज्योतिताई, आता नंबर सांगितलाय पण.
काय हरकत नाही, काय विषय नाही, चालतंय. काळजी घेईल मम्मी तब्येतीची. तर चला live बंद करतो. बाय बाय सगळ्यांना.
बाय बाय, गुड नाईट बोल.